जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कुडाळ पंचायत समितीच्या वतीने दहा ते बारा जानेवारी रोजी कला क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवाच्या मैदानी खेळाचे उद्घाटन न्यायाधीश कोमल सिंग राजपूत यांनी तर कला क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित देसाई यांनी केले. कुडाळ पंचायत समितीच्या वतीने यावर्षी कला क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. पंचायत समितीचे पदाधिकारी, अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वतीने चौदा विभाग मिळून सुमारे साडेतीन हजार कर्मचारी या कलाक्रीडा महोत्सवात सामील झालेत. जिल्हा परिषदेमार्फत आयोजित केल्या जाणाऱ्या कलाक्रीडा स्पर्धांमध्ये तालुक्यातून चांगले खेळाडू निर्माण होण्यासाठी हा महोत्सव असल्याचे सभापती राजन जाधव यांनी सांगितले. यावेळी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित देसाई, जिल्हा परिषद सभापती अनिशा दळवी, नगराध्यक्ष ओंकार तेली, उपसभापती श्रेया परब, नागेंद्र परब, अमरसेन सावंत, संजय पडते, वर्षा कुडाळकर, पोलीस निरीक्षक जगदीश काकडे आदी उपस्थित होते.
आताच काकडे साहेबांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं की पुढचे तीन दिवस इकडे तुमच्या स्पर्धा चालू असणार आणि सहसा आम्हाला इकडे याची पाळी येऊ देऊ नका. त्याच्याही पुढे म्हणजे माझ्या त्या आयोजकांनी अगदी पूर्ण प्लॅनिंग करून इकडे बोलावलेलं आहे. एकतर आपल्या पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टरना बोलवलं आहे आणि त्याच्यावरती जज साहेबांना पण बोलवून ठेवलेलं आहे. म्हणजे पुढची सगळी सोय त्यांनी आता चव्हाण साहेबांनी अगोदरच करून ठेवलेली आहे, त्यामुळे तो प्रसंग काही येणार नाही असं मी समजतो. खरोखरच आपल्या कुडाळ पंचायत समितीचे जे अनेक उपक्रम असतात, मग आमचे सभापती असून ते आणि त्यांची सर्व टीम, सर्व सहकारी किंवा आमचे बी डी ओ साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी अधिकारी जे असतील, खरोखर खूप चांगले उपक्रम आपल्या या पंचायत समितीच्या वतीने राबवले जातात. आणि मला खरोखर अभिमान वाटतो की मी या पंचायत समितीचा एक भाग म्हणून आज या जिल्हा परिषदेमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये आज नेतृत्व करतो. मला मुद्दाम सांगावं वाटतं, मगासपासून प्रत्येकाने या खेळाचं किंवा या सगळ्याचं महत्त्व आपल्याला पटवून दिलं. मला मुद्दाम मगाशी बसल्या बसल्या जाणवत होतं की स्वतःचं राजकीय वजन वाढवायच्या नादात शरीराचं वजन कधी वाढलं ते कधी कळलंच नाही मला. कारण पूर्वी मी सुद्धा आमच्या जाधव साहेबांसारखा एकदम सडसडीत होतो, मात्र नंतर गेले सात आठ वर्ष राजकारणात जो काय गेलो आणि ती अठ्ठावीसशे कंबर कधी बत्तीस पर्यंत पोहोचली कधी काय समजलंच नाही. त्यामुळे प्रत्येकाला आज व्यायामाचं महत्व किंवा खेळाचं महत्व फार म्हणजे फार महत्वपूर्ण आहे. दोन तीन दिवस आपल्याला मनसोक्त आपल्या मनाला जे आवडेल ते, जे मनाला पटेल ते करायची जर काय संधी मिळाली तर आपण सर्वजण त्याच्यात अगदी जीव लावून खेळतो, जीव लावून काम करतो असा माझा अनुभव आहे. या निमित्ताने मी एवढंच आवाहन करेन की हार किंवा जीत याचा विचार न करता, जय पराजयाचा विचार न करता आपल्याला फक्त आपल्या स्वतःसाठी खेळायचं आहे आणि आपल्या टीमसाठी खेळायचं आहे. आणि आपले जे काय अंगीभूत तुमच्या अंगात जे काय वेगवेगळे आविष्कार आहेत ते सर्वांनी तिकडे दाखवावेत असं मी या निमित्ताने आपल्याला आवाहन करतो. पुन्हा एकदा या पंचायत समितीच्या वतीने कसा चांग छान असा उपक्रम इथे सुरू केला आणि हा उपक्रम संपूर्ण जिल्हाभर व्हावा या दृष्टीने सुद्धा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू अशी ग्वाही देतो आणि तुम्हाला सर्वांना या पुढच्या तीन दिवसांच्या आपल्या स्पर्धांकरता शुभेच्छा देते थांबतो.
सरांनी म्हटलं तसं सगळं खेळाडू वृत्तीने घ्या आणि आरोग्याच्या दृष्टीने फिटनेस हा किती महत्त्वाचा आहे या तीन दिवसात तुम्हाला गवसलं तर खूपच चांगलं होईल. म्हणजे पुढच्या वर्षभरात तुम्ही त्याचं प्लॅनिंग करून तुमचं आरोग्य निश्चितच चांगलं राखण्यात तुम्हाला मदत करता येईल. कारण आरोग्य म्हणजे फक्त शारीरिक नसून शारीरिक, मानसिक आणि एक social, it's mental, physical and social wellbeing. तर ह्या तिघांचाही एक बॅलन्स साधण्यात तुम्ही नक्की यशस्वी व्हाल आणि तुमच्या या क्रीडा महोत्सवासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा.
खेळाबद्दल तुम्ही सर्व एकत्र आलात त्याबद्दल तुमचं फार मी धन्यवाद मानतो आणि तुम्हाला मी पूर्ण वेळ जेवढे तीन दिवस तुम्ही आहात ते सर्वांनी खेळकरपणे एकत्र येऊन लहान मुलासारखे खेळा. वयस्क असले तरी खेळा, लहान स्त्रिया असतील तरी एकत्र खेळा, तो आनंद लुटा आणि आम्हाला याला जाऊ येऊ देऊ नका. आणि तुमच्यासोबत मी आहे आणि आम्ही तुम्ही माझ्यासोबत आहात आणि माझ्या सर्व तुम्हाला सर्वांना माझ्या शुभेच्छा आहेत.
प्रशासन आणि आमची यंत्रणा म्हणजे राजकीय यंत्रणा याच्यामध्ये समन्वय साधण्यासाठी हा जो काय प्रकार केलेला आहे तो अतिशय स्तुत्य आहे. आणि आम्ही नगरपंचायतीचा नगराध्यक्ष या नात्याने मी या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो. कारण बऱ्याच वेळी अशा गोष्टी घडतात की राजकीय लोकांना कुठलीही गोष्ट पटकन करून हवी असते आणि त्याच्यासाठी प्रशासन आपल्या बरोबर असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. आणि कुडाळ प्रशासन असेल किंवा आमचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एकूण प्रशासन पाहता सगळ्या गोष्टीत कॉपरेट कॉपरेट करण्याची भूमिका असल्यामुळे आज आमचा सिंधुदुर्ग जिल्हा सर्व दृष्टीने एक यशस्वी जिल्हा असा प्रसिद्ध झालेला आहे. त्याचप्रमाणे आमचे कुडाळ येथील नगरपंचायतीचे सुद्धा कर्मचाऱ्यांना पुढच्या वर्षी या कार्यक्रमात सहभागी करून घ्या अशी मी बी डी ओ साहेबांना विनंती करतो आणि माझ्या या कार्यक्रमास खूप खूप शुभेच्छा देतो.
त्यांचे एकत्र स्पोर्ट्ससाठी आपण सगळे उपस्थित आहात. खरोखरच एक नाविन्यपूर्ण असा एक कार्यक्रम आमच्या पंचायत समितीचे बी डी ओ सन्माननीय विजय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होत आहे. तरी या कार्यक्रमासाठी तुम्ही आमचे अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, यामध्ये कुठेतरी समन्वय साधावा आणि एकत्र येऊन आपण एक स्पोर्ट्स सारखी असे सांस्कृतिक कार्यक्रम किंवा आमचे तीन दिवस कार्यक्रम चालणार आहेत, त्याच्यामध्ये आपला उद्याचा काही दिवस पण आहे आणि ते परवा दिवशी आपल्या सांस्कृतिक कार्यक्रम पण होणार आहेत. तरी या कार्यक्रमासाठी सर्व सन्माननीय व्यासपीठ आपले सर्व उपस्थित राहिले तर खरोखर सर्वांचे आभार मानतो. कारण वेळ फार झाला आहे.
जीवनात आपले जे माय मनाची जी प्रोग्रामिंग होत असते, ज्या वातावरणात साधारण आपण एकवीस दिवसापेक्षा जास्त राहिलो आपण तसे होऊन जातो. आपल्याला नोकरी लागते किंवा आणखी काही बिझनेस करायला लागतो, आणखी काय काय आपण जे काही करत असतो. समजा एखाद्याला नोकरी लागली, तो क्लर्क झाला तर तो एकवीस दिवसानंतर चोवीस ताशी क्लर्क होऊन जातो. <laughs> आता मी आहे समजा, मला नोकरी, आपण बघतो रोज की चोवीस तास न्यायाधीश होऊन जातो. घरात आलो न्यायाधीश, बाहेर गेलो न्यायाधीश, बाजारात गेलो न्यायाधीश. तर आपण या सगळ्या प्रकारात मोठी काय चूक करतो, तर आपण भूमिका आपल्याला बदलण्याचा जे एक कला असावी अंगात, तीच आपण विसरून जातो.
आप-, आपण बघा, आपण भूमिकाच बदलत नाही. कोणताही क्लर्क असो, जर तो म्हणजे, अ, पोलीस असेल समजा, घरी गेला तो मुलालाही ऑर्डरच सोडतो. म्हणजे इव्हन जजेस असेल की घरात मग, अ, समजा आमच्या इथं शिपाई येतो, जरी बसलेला असेल, समोर ग्लास असला तरी मिसेसला मी सांगणार अरे ते पाणी आण इकडे. तो या याचं सगळ्यात मोठं जर नुकसान जर काय होतं तर आपल्या आरोग्यावर होत असतं, कारण आपण एका स्टेटमध्ये राहतो आणि मानसिक आरोग्य आपल्याला लाग-, लाभत नाही. तर या स्टेटमधून निघून आपल्याला भूमिका बदलण्याची जी कला आपल्याला अवगत व्हावी ती सगळ्यात महत्वाचं जर कुठून येत असेल तर स्पोर्टमध्ये येते. शिपाई असेल तोच रनिंग जिंकणार, बीडीओ साहेब जिंकू शकत नाही. हा, that is some sort of equality is there. म्हणजे आपण, आपण इकडे आलो म्हणजे खेळाडू होऊन जातो, सगळे सारखे एका लाईनीत उभे राहून आपण पळतो, है की नाही, ते कोणी असू द्यात. आणि तर तुम्ही ही जी आपल्याला अपॉर्च्युनिटी आहे ही त्या अँगलने थोडी युटिलाइज करा असं माझं मत आहे. की दळवी मॅडम म्हटलं की वर्षभर आता तुम्ही प्रॅक्टिस करा, स्वतःला मोल्ड करा, की एकदा ऑफिस सोडलं म्हणजे तिथनं निघा. आणि त्याच्यात या खेळाची भूमिका सगळ्यात माझ्या मते महत्वाची आहे. आपल्या सामान्य माणसाच्या मनात रुजवायला कुठंतरी कमी पडलो, कुठंतरी कमी पडलो आणि अजूनही आपल्यात तो भेद आहे की ऑफिसर शिपाई, ऑफिसर क्लर्क, क्लर्क शिपाई, जे काही असेल ते. पण मी असे खूप रेअर ऑफिसर असतात की जे हे सगळं जाणतात की खरी लोकशाही काय आहे, खरी एका खरं म्हणजे इक्वॅलिटी काय आहे, ते लोकांमध्ये जाऊन काम करतात, ती भूमिका लगेच बदलतात. तिथं ऑफिसर असले तर मी तिथंही जाऊन बघितलंय साहेबांचं ऑफिस, तिथं अगदी स्ट्रिक्ट असतात, बाहेर आले की एकदम सामान्य आपल्या इक्वलचं. तर ही भूमिका बदलायचं असणारे ऑफिसर खूप रेअर असतात. त्यांच्यातले एक चव्हाण साहेब आहेत, म्हणून मला त्यांचं खूप कौतुक करावं असं वाटतं. ते सगळे बघा बसले नाहीत ते स्टेजवर, नाही तर आपण बघतो माझ्या इथं कार्यक्रम असला तर मी सुद्धा खुर्चीवर बसलेला असतो, शिपाई अरे ते आले, खुर्ची लाव, हे लाव, ते लाव. So this is the thing. तर त्यांचं खूप कौतुक करतो, एवढं खूप छान अरेंजमेंट केली आहे आणि पुन्हा शुभेच्छा देतो. मला इथं बोलवलात, धन्यवाद.